संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज हंबरडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. ठाकरेंच्या मोर्चासाठी जंगी तयारी सुद्धा करण्यात आली आहे. संभाजीनगरमध्ये ठाकरेंची सेना आता रस्त्यावर उतरणार आहे. शेतकऱ्यांना मिळणारी मदत अपुरी आहे असं ठाकरेंच्या शिवसेनेचं म्हणणं आहे. तर कर्जमाफीचं काय झालं हा सवाल सुद्धा ठाकरेंच्या शिवसेना विचारणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज संभाजीनगरमध्ये हंबरडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मराठवाड्याचा हंबरडा असं बॅनरवर उल्लेख पाहायला मिळतोय. तर मोठी तयारी या सगळ्या मोर्चासाठी करण्यात आलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे स्वतः या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. तसंच अनेक नेते सहभागी असतील. अंबादास दानवे जे ठाकरेंच्या शिवसेनेचे संभाजीनगरमधले मराठवाड्यातले नेते आहेत, विधान परिषदेचे माजी विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांच्याकडून ज्यावेळी तयारी करण्यात आली त्यावेळचे हे दृश्य आपण पाहतोय.
आजचा हंबरडा मोर्चा जो आहे हा शेतकऱ्यांचा आक्रोश हंबरडा हा फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत नाही, तर महाराष्ट्रातला हा आक्रोश हंबरडा दिल्लीपर्यंत पोचावा यासाठीचा मोर्चा आहे. हा मला सांगा, 50,000 हेक्टरी ही मागणी आहे शेतकऱ्याची, नुकसान भरपाई दिलंय का? नाही दिलंय. हा कर्जमाफीची मागणी आहे शेतकऱ्याची, दिलंय का? नाही. यात आमचा काय संबंध आहे? आम्ही जिवंतच आहोत, आम्ही जिवंत नाही तुमच्या छाताडावर बसलेलो आहोत, म्हणून तुम्हाला आमची भीती वाटते.
उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्याचा हंबरडा या नावाने आम्ही एक विराट मोर्चाचं आयोजन आज केलेलं आहे. यात माननीय आदित्यजी ठाकरे, संजयजी राऊत साहेब, खैरे साहेब, चंद्रकांतजी खैरे साहेब हे मान्यवर नेते सहभागी होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर माता भगिनी आणि शेतकरी प्रामुख्यानं हे शेतकरी या विराट मोर्चात सहभागी होणार.
त्या संदर्भात कुणी मोर्चाला सहभागी व्हावं, कुणी न व्हावं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. बऱ्याचदा आता आव्हान करतात, अशा अशा कारणाकरता आम्ही मोर्चा करतोय. सुज्ञ नागरिकांनी, ज्यांना ज्यांना नेत्यांनी त्याच्यामध्ये सहभागी म्हणजे व्हावंसं वाटत असेल त्यांनी यावं असं त्यांनी आवाहन केलं असेल आणि ह्यांनी त्याला प्रतिसाद दिला असेल.